पेण इथं 53व्या विज्ञान प्रदर्शनाचं चॅम्पियन ट्रॉफी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज जोहे यांनी पटकावलं. पेण तालुक्यातील 16 प्रतिकृती जिल्ह्याला जाणार. शिक्षण विभाग पेण पंचायत समिती आणि एनव्हीजी एज्युव्हेंचर यांच्या संयुक्त विद्यमानं कोनायसन्स शाळा पेण इथं 53वं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस सुरू असणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनाचं बक्षीस वितरण पेणचे आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते झालं. एकूण 110 विज्ञान प्रतिकृतींनी या विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतला होता. त्यामधील 16 प्रतिकृती या जिल्हा स्तरासाठी पात्र झाल्यात. त्यामध्ये दोन आदिवासी विभागातील प्रतिकृती आहेत. यावेळी निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा दोन विभागात घेण्यात आल्या, प्राथमिक आणि माध्यमिक. या विज्ञान प्रदर्शनाचं चॅम्पियन ट्रॉफी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज जोहे यांनी पटकावलं. सर्वप्रथम आलेल्या पाहुण्यांनी विज्ञान प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी आमदार रविशेठ पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम एनव्हीजी एज्युव्हेंचर फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर मनीष वनगे, सचिव सोनाली वनगे, ज्योती गुरव, मान्य प्राध्यापक एल. एस. जांभळे आदी उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आली. त्यावेळी प्रास्ताविक गटशिक्षण अधिकारी शर्मिला शेंडे यांनी केलं, तर आहना राजन पाटील यांनी कोनायसन्स स्कूल बद्दल आपले विचार मांडले. तर सचिव डॉक्टर सोनाली वनगे यांनी पेण पंचायत समिती शिक्षण विभागाचे आभार मानले की जे आज आमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन भरवलं आणि आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल पेण पंचायत समिती शिक्षण विभाग आणि गणित अध्यापन विभागाचे शतशः आभार. तर यावेळी प्रमुख अतिथी आमदार रविशेठ पाटील यांनी छोट्या वैज्ञानिकांना शुभेच्छा देऊन उद्याचा भारत आपण घडवणार आहात, स्वच्छ व सुंदर भारत घडवण्याची जबाबदारी हे आपल्या हातात आहे असं सांगितलं. यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते जिल्ह्यातील आयडॉल शिक्षक म्हणून विनोद म्हात्रे यांचे विशेष सत्कार केले. यानंतर आभार विनोद म्हात्रे यांनी व्यक्त केले. गर्जा रायगड साद संवादशी प्रमुख अतिथी आमदार रविशेठ पाटील, गट शिक्षण अधिकारी शर्मिला शेंडे, मुख्याध्यापिका सुप्रिया विखनकर आणि विद्यार्थ्यांनी संवाद साधला.
तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन आहे. तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन असल्यानंतर निश्चितपणे माझ्या तालुक्याचा हा विषय आहे आणि ह्या तालुक्याच्या विषयावर प्रदर्शनाला आपण जायलाच पाहिजे, अशा दृष्टीनं ह्या ठिकाणी मिळाली आणि या संधीचं या ठिकाणी मला आल्यानंतर खरं म्हणजे समाधान झालं की मुलं ही ग्रामीण भागातली मुलं ढ असतात असं कुणी समजू नये. ग्रामीण भागातली मुलं ही हुशार असतात आणि त्याचं चुणूक आज मी बघितलं आणि मी मुलांना धन्यवाद देईन की तुम्ही असेच पुढे जा तो आणि या
नमस्कार, मी सुप्रिया विखणकर, कोनायसन्स स्कूलची प्रिन्सिपल.
आज 53वं पेण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आमच्या शाळेमध्ये संपन्न झालेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय विकसित आणि आत्मनिर्भर भारत असा होता आणि त्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा, त्यांच्यातली क्रिएटिव्हिटी आणि त्यांच्यातली सजगता, निरीक्षण क्षमता जागरूक व्हावी या उद्देशाने हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं होतं. तालुका पातळीवर विविध प्रकारच्या प्रकल्पांचा समावेश या प्रदर्शनात झालेला होता आणि विद्यार्थ्यांची ही संकल्पना मांडण्याची पद्धत, त्यांची भविष्याबद्दल काहीतरी नवीन करण्याची उत्तेजना बघून खरोखरच खूपच अभिमान वाटतो की भविष्यामध्ये पेण तालुक्यातून सुद्धा खूप चांगल्या प्रकारचे विकसित असे प्रकल्प पुढे येतील. आजचं जे विचार मांडण्याची विद्यार्थ्यांची अहममिका होती त्यांच्यामध्ये, ती इतकी छान होती की कुठेही त्यांना जेलसी वाटत नव्हती की माझा प्रकल्प चांगला का दुसऱ्याचा, परंतु सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सादरीकरण केल्यामुळे खरं तर परीक्षकांना थोडं अवघडच गेलेलं आहे रिझल्ट लावणं, पण प्रकल्प उत्तम प्रकारचे होते. यातून पुढे आता तालुका पातळीवर ज्यांची निवड झालेली आहे हे विद्यार्थी जिल्हा पातळीवर जातील आणि जिल्हा पातळीवरती आपले जो मुद्दा आहे किंवा आपला जो प्रोजेक्ट आहे तो उत्कृष्ट प्रकारे मांडतीलच आणि त्या ठिकाणी जेव्हा ते चांगल्या प्रकारे प्रदर्शन करतील तिथून पुढे ते राज्यस्तरावर जाईल आणि मला अगदी खात्री वाटते की यातले काही ना काही प्रकल्प तरी नक्कीच राष्ट्र पातळीवर जातील, कारण आजचा जो प्रकल्प आहे तो उद्याचं संशोधन ठरू शकतो याची मला खात्री वाटते. आणि खरं तर गावागावातूनच असे लहान प्रकारचे प्रकल्प जेव्हा छोटीशी संकल्पना पुढे येते तिथूनच पुढे उत्कृष्ट असे संशोधन देशामध्ये घडताना दिसते. तर गावाचा विकास हाच देशाचा विकास आहे असं मला म्हणावंसं वाटतं. धन्यवाद.
मी doctor Sonali Vange, secretary, NVG Eduventures, Conaisons School, Pen. आज विज्ञान परिषद तालुका लेवलचं आमच्या स्कूलमध्ये झालं. आम्हाला ही संधी मिळाली त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. हे अशा प्रकारचे प्रोग्राम हे सतत होणं आवश्यक आहे. यामुळे मुलांना त्यांच्या क्रिएटिव्हिटीला वाव देण्याची संधी मिळते. नवीन नवीन गोष्टीचे विचार करतात, स्वतःहून विचार करून काहीतरी नव्याने निर्माण करायचं, जे अवेलेबल आहे त्यातनं काहीतरी नवीन तयार केल्याचं, जे समाजात जे प्रश्न आहेत त्याचा विचार करायचा आणि त्याच्यावर आपण काय सोल्युशन देऊ शकतो, हे ज्या काही गोष्टी ह्या 2 दिवसाच्या विज्ञान प्रदर्शनात आपल्याला बघायला मिळाल्या आणि अतिशय सुंदर प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक लेव्हलमधल्या मुलांनी जे काय प्रदर्शनमध्ये अतिशय सुंदर आपले प्रोजेक्ट मांडले त्याच्याबद्दल अतिशय त्या लहान मुलांचं कौतुक आणि ज्या टीचरांनी त्यांना गाईड केलं, त्यांच्याकडून ह्या गोष्टी घडवून आणल्या आणि त्यांना सपोर्ट दिला, कॉन्फिडन्स दिला, अशा सगळ्या टीचरांचेही सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि असे प्रोग्राम हे सतत आपल्याकडे चालू राहावेत आणि कोनायसन्सची स्कूल अशा प्रोग्रामसाठी नेहमीच सहकार्य करत राहील, हे आमच्याकडनं तुम्हाला सगळ्यांना मी ग्वाही देते. Thank you so much.
नमस्कार. पंचायत समिती पेण शिक्षण विभाग आणि विज्ञान गणित अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन 53वे 19 आणि 20 डिसेंबर 2025 या 2 दिवसात पार पडलेले आहे. काल उद्घाटन समारंभ माननीय बीडीओ साहेब यांच्या हस्ते पार पडला होता आणि आजचा बक्षीस वितरण समारंभ माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते पार पडलेला आहे. ज्या काही प्रतिकृती तालुका स्तरावरून सिलेक्ट होतील त्या जिल्हा स्तरावर नियोजित जे विज्ञान प्रदर्शन आहे तिथे जाऊन त्यांच्या प्रतिकृती सादर करतील. धन्यवाद.